नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, जो पण व्ह्युअर असेल त्यांना मोबाईलमध्ये कनेक्ट केल्या असल्यास अशा प्रकारचा हा प्रॉब्लेम येत असेल आणि जर जो पी सी कनेक्ट करत असेल तर पी सी कनेक्ट करताना जर हा प्रॉब्लेम येत असेल तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आणि मंत्राची आर डी सर्व्हिस कशी रिचार्ज करायची, त्यासोबतच तुमचे मंत्राचा आर डी सर्व्हिसचा रिचार्ज हा किती दिवसापर्यंत आहे याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा मंत्रा डिव्हाइस हा कनेक्ट करून घ्यायचा आहे तुमच्या पी सी किंवा लॅपटॉपला. ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. तर तुमच्या पी सीला तुमच्या सॉरी तुमच्या मोबाईलला तुमचा डिव्हाइस हा कनेक्ट करून घ्यायचा. जर तुम्हाला पी सीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कनेक्ट केल्या असला अशा प्रकारचा हा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला तुमचा आर डी सर्व्हिस हा रिचार्ज करायचा आहे मंत्राचा. जर तुम्हाला मोबाईलमध्ये कनेक्ट केल्या असल्यास अशा प्रकारचा हा प्रॉब्लेम येत असेल तर हा प्रॉब्लेम जर येत असेल तर तुम्हाला सुद्धा तुमचा मंत्रा डिव्हाइस हा आर डी सर्व्हिस रिचार्ज करायचा आहे. तर mantra R D service recharge करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये तुमचं कोणतं पण एक ब्राउझर घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर वापरू शकता तुम्ही किंवा तुमच्याकडे जर आणखी काही इतरक्त ब्राउझर असाल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे क्रोममध्ये सर्च करणार आहे, तर तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा सर्च करू शकता. सेम प्रोसेस आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही सर्व प्रोसेस करायची आहे. तर मी इथे मंत्रा सर्व्हिस मंत्रा यावर क्लिक कराय सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट पेमेंटची ऑप्शन मिळेल. या पेमेंटच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरची जी साईड आहे ती सोडून द्यायची आहे आणि पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या इंटरफेसवर येऊ शकता. तर इथे तुम्हाला आर डी सर्व्हिस रिचार्ज करण्याकरता आर डी सर्व्हिस यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे आर डी सर्व्हिस यावर क्लिक करून घेणार आहे. लक्षात द्या, तुम्हाला R D service recharge select करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर जो वरचा तो ऑप्शन आहे तो सोडून द्यायचा आहे. इथे पण तुम्हाला काही पण क्लिक करायचं नाही, डायरेक्टली तुम्हाला कंपनीचे नेम टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काही कंपनी असेल किंवा तुमच्याकडे काही दुकानाचं नाव असेल तर तिथे तुम्हाला तुमच्या शॉपचं नाव टाकायचं आहे. जर तुमच्याकडे दुकान वगैरे काही पण कंपनीचे नाव नसेल तर तुम्ही इथे तुमचे स्वतःचे नावसुद्धा इथे टाकू शकता. जर तुमच्याकडे दुकानाचे नाव नसेल तर तुम्ही इथे तुमच्या स्वतःचे नावसुद्धा टाकू शकता. तर ज्यांच्याकडे शॉप वगैरे नाही आहे तर ते इथे तुम्हाला तुमच्या दुकाना तुमचे स्वतःचे नाव टाकून घ्यायचे आहे. तर मी ते स्वतःचेच नाव टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे.
नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, जो चालू मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे मोबाईल नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला एक ईमेल I D द्यायचा आहे. ईमेल I डीसुद्धा चालू असायला हवा. तर मी ते ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल I D हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा ईमेल I D हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल I D हा टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल I D हा टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट पर्सन नेम, इथे सुद्धा तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. जसं तुमच्या आधार कार्डवर जे पण आयडेंटिटी प्रूफ असेल त्यावर असेल ते स्पेलिंग टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे जी एस टी नंबर असेल तर तुम्ही इथे जी एस टी नंबर टाकू शकता. हा ऑप्शन मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अप्लिकेंटचं नाव टाकायचं आहे. तर जे आपण इकडे नाव टाकलेलं आहे तेच तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कॉपी करून पेस्ट करू शकता. तर इथे तुम्हाला कॉपी करून पेस्ट करून घ्यायचं आहे. जर कॉपी करून पेस्ट होत नसेल तर इथे तुम्हाला तुमचा स्वतः निघायला लिहावं लागेल, म्हणजे टायपिंग करून घ्यावं लागेल. तर मी इथे माझं नाव हे टाकून घ्यायचं आहे. तर ज्यांच्या नावाचं तुम्हाला इथे तुम्ही तुमचं इथे नाव टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं mantra R D service recharge तुम्हाला किती वर्षाचं करायचं आहे, तर एक वर्षाचा आर डी सर्व्हिस रिचार्ज करण्याकरता तुम्हाला फर्स्ट नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला ॲड सर्व्हिस नंबर अशा प्रकारचा एरर येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे ॲड या बटनवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा जो पण सिरियल नंबर असेल मंत्रा आर डी सर्व्हिसचा तो टाकायचा आहे. तर तो तुम्हाला कुठे मिळेल, तुमचा जो पण मंत्रा सर्व्हिसचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सच्या बाजूला असतो किंवा तुमचे जे पण मंत्रा डिव्हाइस असेल तो त्याच्या खालच्या बाजूला असतो. जर तुम्हाला तो रिचार्ज दिसत नसेल किंवा धुरकट दिसत असेल किंवा तुमच्याकडे तो बॉक्स नसेल तर तो आर डी सर्व्हिस रिचार्ज कसा बाहेर त्याचा तो सिक्स डिजिट असतो, अशा प्रकारे तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर तो कशा प्रकारे असतो, तो कसा शोधायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर ॲड करून घ्यायचा. तर मी इथे ॲड केलेला आहे. जर तुम्हाला आणखी सर्व्हिस नंबर ॲड करायचा असेल, जर तुम्हाला ॲट अ टाईम दोन ते तीन mantra R D service recharge रिचार्जमध्ये recharge करायचं असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकता. तर मला एकच करायचा आहे. तर हा नंबर आपल्याला जर व्यवस्थित जर तुम्हाला दिसत नसेल, तुमच्या याच्यावर धुरकट दिसत असेल, तुमचा मंत्राच्या आर डी सर्व्हिसचा जो नंबर आहे तो मिटलेला असेल, तुमच्याकडे बॉक्स नसेल, तर तो नंबर कसा शोधायचा, त्यासाठी तुम्हाला तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. तर मी ते फाईल मॅनेजर ओपन करून घेत आहे. फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला this P C यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे this P C यावर क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सी ड्राईव्ह ओपन करायचा आहे. तर सर्वात आधी तुम्हाला इथे सी ड्राईव्ह ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोग्राम फाईल यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, program file program file select केल्यानंतर मंत्राचं सॉफ्ट तुम्हाला इथे फोल्डर मिळेल. मंत्रा फोल्डर तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यानंतर फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे जो एम एस एफ हंड्रेड यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा फर्स्ट नंबरचा ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन मंत्रा वन हंड्रेड हे दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे मंत्रा जे दोन नंबरचं ऑप्शन आहे ते क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो हे टेस्ट मंत्रा टेस्ट सर्व्हिस हे तुम्हाला इथे सॉफ्टवेअर पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला तुम्ही बघू शकता तुमचा मंत्राचा जो पण रिचार्ज असेल, जो पण सर्व्हिस नंबर असेल तो तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर तो कुठे पाहायला मिळेल, तुम्हाला तुमचं मंत्राचा आर डी सर्व्हिस हे व्यवस्थितरित्या आधी कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट केल्यानंतर इथे मी आता कनेक्ट करून घेत आहे. तर कनेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता ते कनेक्ट झालेलं आहे. इथे आपल्याला जो मंत्राचा सर्व्हिस नंबर आहे तो तो इथे शो होत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ह्या पोर्टलमध्ये जाऊन तुमचा मंत्राचा जो पण सिरियल नंबर असेल तो तुमच्याकडे जर नसेल तर तो शोधून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला तिथे टाईप करायचा आहे. लक्षात द्या, मंत्राचा सर्व्हिस नंबर हा व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकायचा आहे. जर तुम्ही मंत्राचा जो सर्व्हिस नंबर आहे तो जर चुकला तर तुमचा रिचार्ज हा दुसऱ्याच कोणातरी मंत्राच्या आर डी सर्व्हिसमध्ये होईल. त्यामुळे मंत्राचा आर डी सर्व्हिस रिचार्ज हा बॉक्समध्ये असेल किंवा तुमच्या मंत्राच्या डिव्हाइसवर सुद्धा असेल तर तो न टाकता एकदा व्यवस्थितरित्या तुमच्या सिस्टममध्ये जाऊन बघून घ्यायचा, जो आपण आता या प्रकारे सांगितलेला आहे. त्यानंतर ॲड फर्स्ट नंबरचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर शंभर रुपयाचा तुम्हाला आर डी सर्व्हिस रिचार्ज लागणार आहे आणि जर तुम्हाला विथ वॉरंटीवाला जर रिचार्ज लागत असेल तर तो अडीचशे रुपयाचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला शंभर रुपयाचा जो फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर अठरा टक्के जी एस टी म्हणजेच तुमच्या याच्यातून एकशे अठरा रुपये कटणार आहे. जर तुम्हाला विथ वॉरंटीवाला जर हवा असेल तर तुम्ही इथे अडीचशे रुपयाचा रिचार्ज करू शकता. त्यामध्ये तुमचं जर मॅन्युअली काही त्यामध्ये बिघाड झाला ते ते सुद्धा तुम्हाला रिपेअर करून मिळेल. तर तुम्हाला अडीचशे रुपयाचा रिचार्ज करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर मी इथे फर्स्ट नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. जर तुम्हाला लक्षात द्या, जर वॉरंटीमध्ये जर हवं असेल, जे काही प्रॉब्लेम येत असतात, काही कधी तुमचा लाईट बिंग होत नाही किंवा काही, तर जर तुम्हाला तो मॅन्युअली रिचार्ज करावा लागतो, ते कसं रिपेअर करायचं किंवा ते कसं तुम्हाला सेंड करायचं आहे त्यांच्या जे मंत्राचं ऑफिस असते त्याला, त्याचासुद्धा आपण व्हिडिओ नक्की बघू. तर इथे तुम्हाला तुमचं स्टेट जे पण असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पण जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा व्यवस्थितरित्या ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जे पण तुमच्या ॲडेंट ॲड्रेस प्रूफवर असेल तोच तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण तुमचा संपूर्ण ॲड्रेस हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे ॲड्रेस टाकून घेत आहे. जसा पण तुमच्या आधार कार्डवर असेल जो असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा ॲड्रेस हा संपूर्णरित्या टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस हा टाकून घ्यायचा आहे. तर इथे खोडतोड न करता आणि संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि खास करून तुमचा जो सिरियल नंबर आहे, मंत्रा आर डी सर्व्हिसचा जो सिरियल नंबर आहे तो व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. तर इथे तुम्हाला काही पण फिल करायचं नाही. त्यानंतर इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. इथे काही पण फिल करायचं नाही, लक्षात द्या, हे जसं का तसंच राहू द्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला तुमचा जो पण पिनकोड असेल तो पिनकोड व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यानंतर पे नाऊ या बटनवर क्लिक करायचं आहे. तर फॉर्म चुकवायचा नाही, खास करून तुमचा जो सिरियल नंबर आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट या बटनवर क्लिक करायचं आहे.
तर मी इथे एक्सेप्ट केलेला आहे. एक्सेप्ट केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्ही कशाही सु माध्यमाने तुमचा रिचार्ज हा करू शकता. जर तुमच्याकडे फोनपे असेल, गुगल पे असेल, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल किंवा नेट बँकिंग असेल, तर जे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. तर मी इथे फोनपेने रिचार्ज करणार आहे. तर इथे तुम्ही फोनपे, गुगल पे, व्हॉट्सअप सर्वने इथे रिचार्ज करू शकता. मी इथे फोनपेने करणार आहे. फोनपेने केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण U P I D असेल तो यू पी I D टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा यू पी I D टाकून घ्यायचा आहे. यू पी I D टाकल्यानंतर व्हेरीफाईड या बटनवर क्लिक करायचा आहे. व्हेरीफाईड या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा इथे नाव शो होईल. नाव शो झाल्यानंतर तुम्हाला तुमचा अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. अशा प्रकारे इंटरफेस पाहायला आला आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो पण मोबाईल असेल तो घ्यायचा आहे आणि तुमचा तुमच्या याच्यावर एकशे अठरा रुपयाचं नोटिफिकेशन आले असेल ते नोटिफिकेशन पेवर क्लिक करायचं आहे. पेवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो पण तुमचा पासवर्ड असेल फोनपेचा तो तुम्हाला इथे टाकून तुमचं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर काही पण बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडं व्यवस्थितरित्या अशा प्रकारे तुम्हाला तुमचं पेमेंट हे सक्सेसफुली झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे त्यानंतर अशा प्रकारे तुमचं रिचार्ज हे सक्सेसफुली झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे मेसेज शो होईल. तर इथे तुम्हाला बॅक वगैरे घ्यायचं नाही, थोडं व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ही रिचार्ज हे सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर डाउनलोड रिसिप्ट यावर क्लिक करायचं आहे आणि ही रिसिप्ट तुम्हाला थोडी जपून ठेवायची आहे, कारण तुम्हाला जे पण काही प्रॉब्लेम येतील, काही शंका असतील तर नंतर तुम्ही तुमच्या मंत्राच्या कस्टमर सर्व्हिससोबत कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. जर तुम्हाला मंत्रा आर डी सर्व्हिसवाल्यांसंग जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉल करू शकता. त्याचासुद्धा नंबर मी तुमच्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे आणि मंत्राची जी आर डी सर्व्हिस रिचार्ज करायची जी लिंक आहे तीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा मंत्रा आर डी सर्व्हिस हा रिचार्ज करायचा आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिल दिला जाईल. आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.